लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर आता जूनचा हप्ता अखेर आज सर्व महिलांच्या खात्यात जमा झालेला आहे. तर आज लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. जे की जूनचा हप्ता आहे तर बिग अपडेट आलेले आहेत. तर लेटेस्ट अपडेट जे की सर्व महिलांच्या खात्यामध्ये जे की 1500 रुपये जे की जूनचा हप्ता तर अखेर या महिलांच्या खात्यात जमा झालेला आहे. तर DBTच्या माध्यमातून सर्व महिलांच्या खात्यामध्ये आधार लिंक बँक खात्यामध्ये जे की तुमचे 1500 रुपये इथं जमा करण्यात आलेले आहे. ज्या कोणा महिलांच्या खात्यामध्ये इथं पैसे मिळालेले जर नसेल तर अशांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेबद्दल लेटेस्ट अपडेट आहे. ज्यांना कोणाला पैसे मिळत नसेल तर टोल फ्री क्रमांक 181 यांच्याशी कॉल करून तुम्ही तुमची त्रुटी नोंदवू शकता. किंवा आता नवीन नोंदणी जर करायची असेल तर आतापर्यंत जे की पोर्टलवर इथं फॉर्म किती आलेले आहे, किती जणांचे मंजूर झालेले आहे. त्याचप्रमाणे आता जर तुम्हाला नवीन फॉर्म लाडकी बहीण योजनेचा भरायचा असेल तर त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आज जे की अखेर जूनचा हप्ता सर्व महिलांच्या खात्यामध्ये आधार लिंक बँक खात्यामध्ये जे की पात्र महिला तर अशांच्या खात्यात जमा झालेला आहे. अपात्र पात्र महिलांची जर यादी चेक करायची असेल तर डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.